कसं निवडलं पीक, काय केलं भरघोस उत्पादनासाठी, प्रगत शेतकऱ्यांचे हे अनुभव जे आहेत त्यांच्या गाठी आता ते सर्वांना समजतील. त्यांच्या यशाची गाथा ऐकू जाऊन त्यांच्या शेतात.
काळी माती निळ पाणी हिरव शिवार.
माझं शिवार नव्या जोमात सुनील पाटील यांच्यासोबत.
माझं शिवार @greenfm90.4.
माझं शिवार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुनील 90.4 green FMच्या आपल्या आवडत्या कार्यक्रमात मी आपलं स्वागत करतोय. महाराष्ट्र राज्याला आपल्या खिलार बैलांची परंपरा आहे आणि तसेच शेतजमिनी शेतकरी कसत असतो आणि खिलार बैल त्याला साथ देत असतो. तशीच शर्यतीची पण राऊंड क्षेत्राची परंपरा ही महाराष्ट्राला लाभली आहे. आज आपल्यासोबत शर्यत क्षेत्रातील राऊंड क्षेत्रातील शंभू नावाने ज्या बैलाने दबदबा निर्माण केला आहे त्याचे मालक श्रीकांत कंगुने आपल्याशी बोलणार आहेत. त्यांच्याशी आपण शंभू बैलाची जोपासना कशा पद्धतीने ते करत आहेत हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार साहेब.
नमस्ते साहेब.
सर्वप्रथम आमच्या शेतकरी बंधूंना ऐकायला आवडेल की आपली शर्यत क्षेत्रातील कितवी पिढी आहे आणि सध्या शंभू बैल हा शर्यत क्षेत्रातील तुमचा कितवा बैल आहे?
आम्ही आता 20 वर्ष झालं राऊंड करतोय. पहिला माझा जुना बैल अजून एक 20 वर्ष अजून आहे सर्जा नावाचं, तो पण घरचा बैल सांभाळायला घरच्या गाईचा होता.
बरोबर. ओके ओके
आता शंभू 2-3 वर्षाला पळतोय शंभू माझ्याकडे, लहानपणीच आणला होता मी.
ओके ओके. कंगुने साहेब, तुम्ही शर्यत क्षेत्रामध्ये आहात, ही आपली पिढी कितवी आहे का वडिलार्जित वारसा तुमचा दिसतोय? कारण एवढे फोटो बघतोय मी आणि बैलाची जोपासना बघतोय म्हटल्यावर हे तुमची 100% वडिलार्जित परंपरा असणार आहे. काय तुमचं म्हणणं आहे, वडिलार्जित परंपरा आहे का सुरुवात आत्ता आपली आहे?
नाही, पहिला वडिलांचे बैल वगैरे आमची होती, पण रौंडाचा नाद वडिलांच्यापासून नाही होता.
बरं.
हे मैदानाचा नाद हे आम्ही आमच्यापासून चालू, आमच्या पिढीपासूनच चालू झालं. 21 वर्ष झालं चालू आहे मैदानाचा नाद.
ओके. राऊंड क्षेत्राचा नाद तुम्हाला कशा पद्धतीने सुरू झाला?
रोंड क्षेत्रात मी पहिल्यांदा घरचा खोंड झाला गेला 20 वर्षा पाठीमागे सर्जा.
हम्म. हम्म.
मग तो तयार होतो, चांगला तयार झाला. मग त्यानं एवढं नंबर केली ते वयाच्या 2 वर्ष व्हायला 20 फाट्या 24 फाट्या एकच होता.
बर.
त्याचा आम्ही प्रत्येक वर्षीचा वाढदिवस घालायचं सगळं कराय वर्षभर अजून पण करतोय त्याचा आम्ही.
हम्म.
तेव्हापासून जे नाद लागला ते आजपर्यंत चालूच आहे.
हम्म, हम्म, हम्म. सुरू झाला.
आमच्या घरात प्रत्येक गाईला वर्षाला खोंड होतेच.
Okay okay. सध्या आपली राऊंड क्षेत्रामध्ये पळणारी खोंड असू देत, बैल असू देत, किती आहेत?
आता सध्या मल्लू, माझा भाऊ मल्लिकार्जुन कंगोने, ह्याची 5 आहेत आणि माझे 3 आहेत.
हां हां. बर.
माझे पण 5 होते, मी 2 दिले, आता 3 आहेत पळायची.
हम्म. हम्म. आता सध्या बघितलं तर शर्यत क्षेत्रामध्ये शंभूनं दबदबा निर्माण केलेला आहे. हा शंभू आपला घरच्या गाईचा आहे का तुम्ही बाहेरून विक्री करून घेतलेला आहे?
शंभू मी एंडोलीतून विकत घेतलेला आहे 33,100 रुपयाला.
हं. बर.
एक वर्षाचा असताना मी आणलेला होता हा खोंड.
हं, हं, हं.
मग आदतला असताना आम्ही त्याला पळवायला चालू केलं. मग जरा जरा पळत पळत तो चांगलाच पळाला.
हं.
आणि मुळात त्याचं वैशिष्ट्य काय आहे, पळत असताना त्याला काठी बॅटरी कुठली असली काहीच गरज लागत नाही, असं म्हणायला पडते ना.
हं, हं, हं.
आत्ता एवढ्या राऊंडच्या जेवढी बैल आहेत तेवढ्या बैलांच्यात हलायला ह्याच्यासारखा बैल कुठला नाही दुसरा, बिन काय करता.
हं. ओके. हं, हं. तुम्ही शंभूला खरेदी करत असताना कशी त्याची पारख केली? एरंडोलीतून तुम्ही खरेदी केली.
एरंडोलीत जाधव म्हणून एक आहे इथं आमचे मिस्त्री आहेत, ते बांधकाम करणे, त्यांच्यात आम्ही ते खोंड जाऊन बघितलं, त्याचं पाय तळ परत माळाला त्यांनी हिंडायला बांधत होता.
हं. हं.
रोज जाताना आम्ही दुकानाला बघत होतो, तरी तो बैल घेत असताना मी 5 वेळा त्या घराकडे गेलो बैल मागायला, हा आम्हाला द्या.
हं. ओके. हां.
मग ते पहिल्यांदा गेले 60,000 किंमत सांगितली, परत असं करत करत एवढ्याला मागितले.
हं.
आम्ही 5 वेळा जाऊन आलो तो बैल घ्यायला.
हं, हं.
मग एक दिवस गेल्यानंतर शेवटी फायनल किती रुपये द्यायचे सांगा म्हणले.
हं.
त्यांनी म्हणले आम्हाला एक फायनल म्हणजे 33,000 रुपये द्या. हे घ्या म्हणलं 33,100 वरती. त्यावेळेस मग 33,100 रुपये देऊन घेतला बैल.
हं, हं. हं. आता किती दिवस झाले शंभू आणून आपल्या दारात?
आता मी आणून 4 वर्ष झाले बैल आणून माझ्या दारात.
4 वर्ष झाले.
आता या बैलाचं वय, शंभूचं वय आहे 5 वर्ष, 5 वर्ष वय पूर्ण झाले त्याला.
हं. हं. आता एरंडोली असेल, बऱ्याच त्यानं मैदानामध्ये त्यानं नंबर केलेला आहे. शंभू ज्या वेळेला पहिल्यांदा नंबर केला त्यावेळेला आनंद कसा होता?
पहिल्यांदा ते आनंद मी घेतल्या घेतल्या नंबर झाल्यानंतर आनंद खूप मोठा आनंद असतो, तो पैशात मोजता येत नाही.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही एरंडोलीचं मैदान 3 वर्षाला करतो या.
हं.
एरंडोलीचा गावचा खोंड हो, 3 वर्ष एरंडोली सलग आम्ही 1 नंबरच केला आहे.
हं. हं, हं.
त्या वर्षी तिसरं वर्ष 51,000चं शंभू आणि प्रमोद स्वराजची वशा आमच्या बैलांनीच मारली पाहिजे.
हं. बरोबर. एरंडोलीतल्या नागरिकांचं सुद्धा शंभूवर विशेष प्रेम आहे, कारण राऊंड काढायचं म्हटलं की शंभू पहिला येणार आहे का बघायला येतात. या वर्षी 51,000चं एरंडोलीत मैदान झालं, ते सुद्धा शंभूनच मारलं. त्या नागरिकांचा कसा आनंद होता?
आता एरंडोली यात्रेचं जान्हवीदेवीचं मैदान हे खूप वर्षातून पहिल्यांदा महेश मोरे यांनी भरवलं होतं आणि त्यांनी शंभू पळवणार आहेत म्हणताना 51,000चं मैदान काढलं.
हं. हं. बरोबर.
आणि बेडगपेक्षा आमच्या एरंडोलीचं जनता भरपूर आहे शंभूसाठी, शंभूप्रेमी भरपूर आहे.
हं.
आता बैल एवढी धुळगावची तर राजनी धुळगावची एक शंभू पळणार आहे म्हणजे 25 मुलं येतात आणि एरंडोलीची सगळ्यात जास्त संख्या एरंडोलीची शंभूवर प्रेम करणारी.
हां. बरोबर. बरोबर. शंभूवर प्रेम करणार.
हां,
ओके. कंगुने साहेब, शंभूची जोपासना कशा पद्धतीने केली जाते? त्याचं सकाळपासूनचं रुटीन कसं असतं?
शंभूचं सकाळी कसं उठल्यानंतर त्याला व्यायाम करून आणायचं, आऊत असेल एक दिवस आऊत असतो, एक दिवस 10-15 किलोमीटर फिरून आणायचं, परत त्या दुसऱ्या दिवशी एक अर्धा तास आऊत आणायचा, त्यानंतर परत एक दिवस बसवायचं त्याला निवांत, परत बसवायचं धुवून बिन बसवून टाकायचं, परत आणि रोटिंग तेच मागचं.
हं. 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 बरं. हं, हं, हं.
मग सकाळी त्याला खुराक त्याचं काय असेल काट्या सातू बितू सगळं सकाळी खुराक, संध्याकाळी एक टायमाला 3 लिटर दूध असते आणि बाकी तिची मालिश बिलिश आठवड्यातनं एकदा असते, कधी मग महिन्यातून एकदा मोठी मालिश असत्या.
हं. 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 हं, हं, हं.
बाकीचं मग त्याचं रोजचं आहे खाणं आहे रेग्युलर.
ओके. जोपासना करत असताना तुम्ही स्वतः त्याची देखभाल करताय, घरातल्यांचं सहकार्य कसं असतं, त्याची देखभाल कोण करतं?
शंभूची जास्त देखभाल माझा मुलगा श्रमिक कंगोने करतोय, कारण तो बैलाला काय घालतोय हे मला सुद्धा सांगत नाही.
बर. सांगत नाही. हां.
जे काय खाणं असतो त्याचा गुपित तो सकाळी ते करतोय.
हं.
बाकीचे काय सगळ्यांना घरची सगळीच करतात.
हं. हं, हं.
कुठे उपाशी असेल ठेवायचं असेल तर घरात मग मंडळीला सांगतो त्याच बैल उपाशी ठेवा, उद्या पळणार आहे.
हं.
ते धुणं वगैरे सगळं खाणं सगळं ते तोच बघतोय.
हं, हं. आपला शेतकऱ्याचा मित्र कोण म्हटला तर एक जवळचा बैल आहे. शंभू सुद्धा शर्यत क्षेत्रामध्ये नाव केलेलं आहे. याला अवताला कधी असतो का?
त्याला फक्त त्याच्या व्यायामपुरता आहोत, मग नुसतं आम्ही बाहेर अवताला जात नाही, कारण आमचं घरचं पण काय जास्त करत नाही.
हां.
त्याला आऊत किती लागतो दिवसाला एक अर्धा तास मेहनत, ते ज्या मेहनतीला जेवढा आऊत लागतो तेवढाच आऊत त्याला, त्यापेक्षा जास्त आम्ही घालत नाही त्याला अवताला.
हं. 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 बरोबर. आत्तापर्यंत शर्यत क्षेत्रातल्या कुठल्या बैलाबरोबर त्याचा पैरा झालेला आहे?
आत्तापर्यंत बघा, एक पहिलं श्रीकांत हजारे यांचं एक बैजा, त्यावर आमची गाडी अजून पण चांगलीच पळते.
हं. बरोबर.
परत पमुथोरात वशा, त्यानंतर बोंद्रे साहेबांचं गजा, असे बरेच बैलांच्यावर पळलेले आहे.
हं. हं. हं, हं, हं. शंभूला खुराक आता तुम्ही म्हणालात, त्याचा खुराक कोणता आवडता आहे?
त्याला जास्त खुराक आवडते म्हणजे त्याला दूधच.
दूधच.
हां, त्याला दूध पाजायला लागत नाही, असं बादलीत ठेवलं की नाही पितोय.
हं. हं. तर शर्यत करत असताना तुम्ही म्हणालात की त्याला कुठली बॅटरी, त्याला कुठली काठी कधीच काय म्हणजे लागत नाही. हे कसं काय त्याचं उपजतच असेल का?
त्याला बैल आता घरी एकदम शांत असते, काही करत नाही.
हं.
आता आम्ही इतर टायमाला गाडीला व्यायामाला फिरवायला जातो बैल, त्यावेळेस शांत असतो एकदम जातो.
हं.
पण शर्ती दिवशी बैल नेल्यानंतर गाडीला झोपला बैल तर स्टार्टिंग एवढं भयानक आहे, असं कुठल्याच राऊंडचं बैलाला स्टार्टिंग नाही.
हं. हं.
त्याला बॅटरी लावल्यानंतर बैलच पळत नाही, तो जाग्याला निवांत थांबतो बैल, कमी येतो.
हं. बरोबर. राऊंड असेल, शर्यत असेल, त्याच्या अगोदर उपाशी ठेवलं जातं असं बऱ्याच शेतकऱ्यांच्याकडून ऐकलं. कसं असतं रुटीन? उद्या समजा शर्यत आहे तर 2 दिवस आधी त्याची निगा कशा पद्धतीने केली जाते?
आता समजा उद्या जर सकाळी मैदान असेल, सकाळी एक मैदान असेल तर 10-11 वाजता मैदान होऊ शकते.
हं. हं.
मग त्याला सकाळी 12 वाजता उपास ठेवावा लागतो. उपास ठेवावा लागते म्हणजे कसं, 12 वाजता त्याला धुतला बैल ओळखते की मला उद्या पळायचं आहे.
हं. हं. हं.
मग त्याची वैरण पाणी सगळं बंद.
हं.
मग त्याला कमीत कमी एक 17-18 तास बैल उपाशी राहायला लागतो या.
हं.
जर पोटात भर असेल तर बैलाला पोटातला आजार किंवा पोट फुगणं असा प्रकार होऊ शकतो या.
हं. हं. हं.
त्यामुळे बैल उपाशी जास्तीत जास्त राहिलेला चांगला असतो.
हं, हं. आणि निगा करत असताना देखभालीसाठी त्याला कोणाच्या निगराणीखाली वगैरे असतं का? म्हणजे महिन्यातनं एखादं व्हिजिट काय असते का कोणाची?
होय, तशी महिन्यातून एकदा डॉक्टरांची व्हिजिट असते.
हं.
आमचे गणेश डॉक्टर म्हणून इथले महिन्यातून एकदा येऊन बघून जातोय.
हं.
त्याला काय बाकीचं कुठं लागालागी असेल, धनुराचं इंजेक्शन वगैरे काय असेल, हे महिन्यातून एकदा येऊन बघून जातोय ते.
हं. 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 शंभूने आतापर्यंतच्या क्षेत्रामध्ये सगळ्यात जास्त कोणतं मैदान मारलं, ज्या मैदान बघितल्यावर तुम्हाला आनंद झाला आणि आजपर्यंत बक्षीस मोठं कोणतं घेतलं?
सगळ्यात मोठं तसं एंडोलीचं मैदान सगळ्यात मोठं त्यानं मारलं. परत हां, गेल्या वर्षी कुमट्याचं मैदान एक मारलं जनरलचं, आणि त्यानंतर कोल्हापूरचं एक मैदान त्यानं मग गेल्या वर्षी मोठं मारलं होतं.
जनरलचं. हं. हं. ओके. कंगुने साहेब, शर्यत क्षेत्रामध्ये गाडीवानही महत्त्वाचा असतो गाडी हाकण्यासाठी, कारण त्याचा आणि त्या बैलाचं एक विशेष भावनिक नातं झालेलं असतं.
हो हो.
आपल्या शंभू ज्या गाडीला झोपलेला आहे त्या गाडीत कोणते कोणते गाडीवर आतापर्यंत बसलेले आहेत?
सुरुवातीला पहिल्यापासून बंडामामा सिद्धेवाडी, पहिल्यापासून आमचं फिक्स ड्रायव्हर शंभूचा आणि शंभू त्यांना चांगलाच पडतो या आणि मुळात त्यांचं शंभूवर जास्त प्रेम बंडामामाचं.
हं. हं. हां. बरोबर. हां.
परत बंडा खिलारने 2-3 वेळा गाडी पळवली.
हं.
परत शानूरभाईने 3-4 वेळा गाडी पळवली.
ओके.
बबलू बस्तोडने पण 3-4 वेळा गाडी बसवली.
हं.
परत आमचा मित्र आहे बंडा मगदूम आहे, त्यानं पण गाडी पळवली. परत संकेत खामकर म्हणून आहे डोंगरवाडीचं मित्र, त्यानं पण गाडी 2-3 वेळा पळवली.
हं. हं.
म्हणजे सगळ्यांनी बऱ्यापैकी पळवली गाडी आपल्या बैलांची.
हं. हं, हं, हं.
जास्त म्हणजे बंडामामाने गाडी पळवली जास्त.
गाडी जास्त पळवली.
हां,
आता आपल्याकडं शंभूसह अजून 4 ते 5 बैल आहेत.
हो.
ती काही सध्या कोणत्या गटात वगैरे पळत आहेत?
आता शंभू सोडून अजून 5 बैल आहेत आमची. एक दुसऱ्याला पळते, दुसऱ्या चौशाला एक भावाची पळते 2-4 आणि बिन आदतला एक 2 पळतात आपली.
हं. हं, हं. शर्यतला तुम्ही ज्यावेळेला जाताय त्यावेळेला शंभूबरोबर कोण कायम असतं आणि किती जण तुम्ही त्या शर्यतीत जाताय त्याच्याबरोबर?
हां. आता शर्यतीमधलं सगळं नियोजन असते रवी भोसले आणि एक माझा मित्र आहे शिवपूरचा अमर सोनवशी, यांचं नियोजन पैरं बिरं करायचं ह्या दोघांनीच बघायचं.
हं. हं, हं.
बैलांचं नियोजन काय करायचं ते त्यांनी ठरवायचं.
हं, हं. हं.
गाडी सांगणं, पोरं कोण आहेत ती मी म्हणजे त्याची जास्त चौकशी करत नाही.
हं. हं.
ह्यांचं नियोजन करायचं, पैरं करायचं, काय करायचं ह्यांनीच करायचं.
ते सगळं त्यांचं बघितलेलं असतं.
हां, त्यांच्याकडे नियोजन असते सगळं.
हं.
आणि मुलगा आपला श्रमिक असतो, कायम असतो.
हं. सोबत कायम असतोय. आता एवढे बघितले तर फोटो सगळीकडे शंभूने नंबर करून आलेला आहे.
हां.
ज्यावेळेला नंबर करून येतो त्यावेळेला किती दिवस त्याला विश्रांती दिली जाते परत?
नंबर करून आल्यानंतर आज समजा जर बैल पळाला तर उद्या त्याला त्याला विश्रांती लगेच देत नाही आम्ही.
हं. हं.
त्याला एक सकाळी अर्धा तास झोपतोय, झोपल्यानंतर परत फ्रेश होते.
हं.
मग आदल्या दिवसा कंटाळा झोपल्यानंतर जातोय त्याचा.
हं. हं.
तसाच बांधला तर मग ते जास्त हे राहतोय, आळसमध्ये राहतो.
बरोबर.
मग दुसऱ्या दिवशी झोपल्यानंतर पूर्ण गरम पाण्याने धुवायचा बैल आणि निवांत एक दिवस बसवायचा.
हं. ओके. त्याचा बैलपोळा कसा असतोय?
त्याचा बैलपोळा म्हटलं तर आम्हाला सगळ्यात आनंद दिवस बैलपोळा एक दिवस आमचा.
हां.
बैल ज्यावेळी पळणार आहे तेवढा आनंद नसतो, पण बैलपोळा त्याला कमीत कमी सजवायला आमची 10-12 पोरं असतात.
हं.
आमची गेल्या वर्षी तर सकाळी 9 वाजल्यापासून संध्याकाळी 6 वाजेपर्यंत बैलाजवळ होतीस बैल सजवायला.
हं, हं.
पूर्ण दिवस आमचा बैल सजवायला गेलेला होता दोन्ही पण.
हं, हं, हं. शेवटचा प्रश्न विचारतो. शंभू आणि बाकीचे आता म्हणजे तुमची जी बैल आहेत, ज्यावेळेला तुम्ही शंभूचा नंबर येतो त्यावेळेला त्या बैलांच्याकडनं तुमच्या काय अपेक्षा आहेत अजून? अजून शंभूसारखा तो नवीन कोण तयार करत आहात काय?
होय, आता शंभूसारखा पळणारा असा बिगर मेजॉरिटी, बिगर बॅटरी आणि रास्त मैदानाचा बाप आहे हो.
हं.
कुठल्या बैलाला ऐकत नाही. रास्त असेल तर मैदान, जिथं मेजॉरिटी असेल तिथं आम्ही शक्यतो जाण्याचा प्रयत्न करत नाही.
हं, हं. बरोबर.
जिथं चांगलं मैदान होते तिथं जायचं, पण जिथं मेजॉरिटीला बैल पळून काय आता उपयोग नाही आहे.
बरोबर आहे.
आणि ते पाठवळ अजून एक आमचा हरण्या व्हायला लागला आहे तयार. हां, बिंदात.
हरण्यावाला आला. म्हणजे बेडग हरण्या आता कोल्हापूर हरण्या जसा प्रसिद्ध आहे तसा बेडग हरण्या आता इथून पुढच्या काळात येणार आहे.
हां हां येणार.
आणि तो बैल पण आम्ही जास्त हरणे आहे, जास्त पळवत नाही मी. 15 दिवसातनं किंवा महिन्यातनं एकच मैदान करतो त्याला बिंदाती, कारण त्याला मला आत्ता पळवायचंच नाही.
हं, हं. हं.
त्याला पळवायचा दुसरा बगटाला
हं. ज्यावेळेला तुम्ही घरात पुरुष मंडळी नसता, घरात स्त्रिया असतात, त्यावेळेला शंभूचं वर्तन कसं असतं? म्हणजे तो स्त्रियांच्या म्हणजे मारतो वगैरे का?
नाही. जर आम्ही जे बाहेर कुठे गेलो असो कामानिमित्त, घरात आम्ही माझी मंडळी मिसेस असते, मुलगी असते, तर समजा अचानक बाहेरनं उन्हातून आत बांधायचं असेल तर आमच्या घरी बायका सगळे उसाबर करतात, धुतात त्यांनी.
हं, हं. हं. हं, हं.
बैल उद्या मैदानाला जायचं म्हणजे गरम पाण्यानं धुवून बिवून सगळं घरात मंडळीच करते.
हं, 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 हं.
आणि घरात ती कुणालाच काय करत नाही बैल, एकदम शांत.
हं, हं. बरोबर. आता सध्या शर्यत क्षेत्रामध्ये नवीन-नवीन तरुणसुद्धा एक आपला आपला बैल घेऊन शर्यत क्षेत्रात नाव आजमावण्यासाठी आपले प्रयत्न करत आहेत. तुम्हाला चांगला वारसा आहे, आपल्याकडे बैल आहे, तुमचा चांगला अनुभव आहे. तुम्ही या तरुणांना काय सांगाल?
तरुणांना एकच सांगतो, बैल घरटी बैल पाहिजेच आणि बैलाची उसाबर तो पळती म्हणून करायचं नाही किंवा त्या फायदा आहे म्हणून करायचं नाही.
हं. हं.
बसवेश्वर आहे आपण त्यांना एक त्याची भाकरी आहे, त्याचा हिस्सा आहे त्याला देत जायचा.
ओके.
ते भविष्यात त्याच्या पुण्यानं आपल्याला मिळणारच.
हं. तर शेतकरी बंधूंनो, हे होते बेडग शंभूचे मालक श्रीकांत कंगुने साहेब. यांच्याशी आपण शंभूच्या देखभालीची पूर्ण चर्चा, इत्यंभूत माहिती त्यांच्याकडून घेतली. त्यांचा मोबाईल क्रमांक आहे
9730517626.
आपणास काय मार्गदर्शन हवं असेल तर आपण या नंबरवरती कॉल करू शकता. शेतकरी बंधूंनो, आता वेळ झाली इथंच थांबण्याची. उद्या भेटूया आपल्या आवडत्या कार्यक्रमात. तोपर्यंत धन्यवाद.
माझं शिवार @greenfm90.4.
माझं शिवार.